नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्टार प्रवाहावरील ठरल तर मग या मालिकेमध्ये सध्या आपल्याला बराच ड्रामा पाहायला मिळत आहे. मालिकेमध्ये बरेच ट्विस्ट पाहायला मिळत आहेत. दरम्यान आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. ती म्हणजे आता या मालिकेतून सायली ही भूमिका साकारत असलेली अभिनेत्री जुही गडकरी हिने ब्रेक घेतला असल्याचं लक्षात येत आहे. कारण नुकतंच या मालिकेमध्ये कुसुम ही भूमिका साकारणारी अभिनेत्री दिशा दांडे हिने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर एक स्टोरी शेअर केली आहे, ज्यामध्ये ठरल तर मग या मालिकेच्या सेटवर म्हणताना दिसते की सायली आम्ही तुला मिस करतोय, लवकर परत ये. आणि या स्टोरीलाच सायलीने म्हणजे अभिनेत्री जुही गडकरीने रिप्लाय देत म्हटले की मी पण तुम्हाला खूप मिस करते, लवकर येईन आता पुढच्या वर्षी. यावरूनच लक्षात येतं की मालिकेतून सायली म्हणजेच अभिनेत्री जुही गडकरी हिने काही दिवसांसाठी ब्रेक घेतला आहे आणि ती ब्रेक घेऊन कदाचित तिच्या गावी म्हणजेच कर्जतला गेली असावी. त्यामुळे पुढील काही दिवस जुही गडकरी म्हणजेच सायली कदाचित मालिकेत दिसणार नसेल किंवा तिने मालिकेचं शूटिंग अगोदरच संपवलं असेल तर ती आपल्याला पाहायला मिळेल. स्टार प्रवाहावरील ठरल तर मग ही मालिका तुम्हाला आवडते का ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.